आम्ही तयारी वगैरे केली आणि आम्ही चाललो डीमार्टला सामान आला. तर चलो, इकडे आहे ना आता आमचा बिल वगैरे झाला. काय ना, सुरुवात झाली बिस्किटांपासून, नारळ बिरळ. डेंजर झालं इकडे बघा. अजून आठ पण नाही वाजला ना आवरा डेंजर ऊन. आणि सकाळ सकाळ आमच्या पप्पा भांडणं गेली. काल कसला शांतता होता माहितीये का मम्मी? काय वाटत होता कोण घर नाही. आणि इकडे आहे ना एक आता भात होते, तोपर्यंत मी भांडी साफ केली, ते घेते घासून झाला. आणि मी एक इथं इथं बनवली गवार बटाटा, याच्यामध्ये कालवण भात. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि सकाळ सकाळ वाटतं का पावणे सात वाजले. ऊन बघ कसला डेंजर. तर मी पटकन घेते झाडू मारून. तर आताच आहे ना मी फ्रेश वगैरे होऊन आलो आणि आमचं ते ऊन बघा कसला डेंजर झालं इकडे बघा. अजून आठ पण नाही वाजला ना आवरा डेंजर ऊन. आणि इकडं मम्मी उपासना करतात. आणि सकाळ सकाळ आमच्या पप्पा भांडणं गेली. काल कसला शांतता होता माहितीये का मम्मी? काय वाटत होता कोण घर नाही. डीमार्टला जायचं आज.
हा,
डीमार्टला
जा तुझी येस मला नको जा.
तुमच्या त्यांची मेन चपला घेवाच्यात
माझ्या मी चप्पल बी देणार ना आता.
का?
तुझ्या तुझ्या नवरा जाणार.
आणि इकडे पेंग्विन बघा कसा झोपला आहे आमचा. आणि मला आहे ना सकाळ सकाळ भूक लागली, तर मी बघा काय खाते. सकाळचे साडेआठ वाजता. मला असं वाटत नाही का सकाळ आहे काय आहे, कारण की गरम एवढा होता.
पहली फिल्म कामयाब रही तो वही साल।
आणि इकडं ना मी आता घेतलं ना वाकठ्या बनवायला. इथे लाईक टोमॅटो वगैरे सगळं ते घेते पहिले वाकठ्या बनवून, नंतर बनवते गवार बटाटा. इकडे ना मी कांदा कढीपत्ता घेतला आहे, टोमॅटो कापायचा आहे आणि एक इथं वाटण शेंगदाणा मिरच्या लसूण टाकायचं आहे. आणि मी बनवते म्हणजे गवार बटाटा. तर अजून एक ते झालेला आहे. गॅस कारण याच्या उमवट ठेवलेला आणि एक इथं यो वाकठ्यांचा कालवण तो आता होईल. मग भात बनवीन. पहिले भाजी एक इथे शेगडीवर ठेवतो आणि भात इथं ठेवतो. तर चलो. आणि इकडे आहे ना एक इथं भात होते तोपर्यंत मी भांडी साफ केली, ती घेते घासून झाला. आणि मी एक इथं इथं बनवली गवार बटाटा, याच्यामध्ये कालवण भात इथं बनवली. चला हे काहीतरी कल्याण करायला आला इकडं. इकडे आहे ना मी मस्त की स्मूदी घेतली. चलो पिते टाकला. आणि इकडे आहे ना आता मी जेवायला बसलो. इकडे घेतली भाजी. हॅलो गाईज, गुड इव्हिनिंग. तर आमची इव्हिनिंग झाली आणि मम्मी मम्मी पप्पा चालले शेतात. इकडे मी आता बसते, भाकरी ना ठेवली मी आणि इकडे मी टोस्ट करते. इकडं ते मला आवडतं. आणि इकडं ना माझ्या आता भाकरी झाल्या. हे बघा एवढ्या भाकरी झाल्या माझ्या. आणि मम्मी पप्पांना पाणी पाहिजे तर आता मी घेऊन चाललो ही भाकर काढताना जातो. आणि आता आहे ना आम्ही चाललो धरणाशी आलता पोरगा होता. आणि आता आहे ना आम्ही तयारी वगैरे केली आणि आम्ही चाललो डीमार्टला सामान आला. तर चलो मी पप्पा आणि मम्मी चाललो ना आता आम्ही सामानाला. येतं नाही येत, ये गेलं बाहेर म्हणजे खारघरला काहीतरी गाडीचं टायर काहीतरी टाकायला गेलं तर ये. तोपर्यंत आम्ही चाललो. चलो पिशव्या पिशव्या घेऊ. येऊन आहे ना आम्ही आता इथून बसलो आणि ये पण आताच घर आलं. आणि इकडे डीमार्टची तयारी अर्धी चालू आहे त्यांची.
एकूण पापडीच्या वाल्यांनी द्या. पापडीच्या वाल्यांनी द्या.
आमची आहे ना सुरुवात झाली बिस्किटांपासून. चलो नारळ बिरळ दुधाचा नको यो तरी घ्या ना. ते दोन घ्या ना, ते बारकं आहे. आम्हाला यो नको आहे. आम्ही
पण पसारा होईल.
आम्ही हे घेतलं फिफ्टी फिफ्टी.
तो
हम्म. आणि इकडं आहे ना आमची मॅगी पॉपकॉर्न घेऊन झाला आणि मम्मी अजून आता काहीतरी केलं आहे भैया. इथून आहे ना आम्ही डाळ वगैरे घेतली, तुरीची डाळ, मुगाची डाळ. इकडून आहे ना आम्ही सगळं सामान घेऊन निघलो या साईडशी ते साईडला. आता
हे जायचं त्याला.
मम्मी बी आवरा सामान साबणी बिबणी घेऊन आले.
त्याला नाही पण पटकन यावं, हिशोबाला टाइम नाही लागला.
आणि पप्पा पण आलं. इकडे आहे ना आता आमचा बिल वगैरे झाला. काय? आणि आम्ही आहे ना एवढा सगळा सामान घेतला आणि निघलो.
तीस रुपये
तर चलो. आणि इकडं मम्मी नाही ना हाफ चिकन मोमोज पाहिजे होतं आणि माझा अजून डोसा बनतो.
चार रुपये दे. मग.
त्यांना मोमोज पाहिजे. इकडे आहे ना आता माझा मसाला डोसा होतोय आणि मम्मी पप्पा तिकडे थांबले, मम्मी तिकडे मोमोज खातात. आणि इकडे आहे ना माझा गरम गरम मसाला डोसा पण आलाय, तो आता मी खाईन.
हो, आता इथं मोमोज खायला लागल्या.
इकडे चिकन मोमोज इकडून आहे ना आता याना पार्सल मी मोमोज घेतो आणि तिकडून मान दाल वडे. आणि आता आहे ना मी दूध घेतला आणि आलो. आणि आताच आहे ना मम्मी पप्पांचा जेवण झाला. मी डोसा खालता आणि त्याच्यानंतर आल्यावर दाल वडे पण खालता, म्हणून मला भूक नाही. तर भांडे वगैरे घासते आणि तुम्हाला भेटते.